विद्यार्थी मित्रांनो, मी आपल्या Marathi Tech Guruji या शैक्षणिक चॅनलमध्ये आपले स्वागत करतो. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज पाहूया चार अंकी संख्या उसण्याची वजाबाकी उदाहरण सोडवणे भाग 2. चला तर मग सोडवूया चार अंकी संख्या उसण्याची वजाबाकी. पहिलं उदाहरण घेऊया, 9743 वजा 6318. हे उदाहरण सोडवण्यासाठी आपल्याला अगोदर रकाने तयार करून घ्यावे लागतील आणि त्यामध्ये उदाहरणाची मांडणी 9743 वजा 6318. एकक स्थानी तीनातून आठ जाणार नाही, 3 खोडून जसेच्या तसे वरती लिहूया आणि दशक चाराकडून उसना घेऊया. एकाकाकडे होतील 13 आणि उसना दिल्यामुळे दशकाकडे राहतील 3. आता उदाहरण झालंय सोपं. 13 मधून आपल्याला 8 वजा करायचे पहा. 13 मधून 8 वजा केल्यानंतर खाली राहतील 5. दशक स्थानी आहे 3 आणि त्यातून फक्त 1 वजा करायचा. किती सोपं आहे पहा. 3 मधून 1 वजा करा. 3 मधून 1 वजा केल्यानंतर खाली राहतील 2. शतक स्थानी आहेत 7, त्यातून 3 वजा करायचे. 7 मधून 3 गेल्यानंतर खाली राहतील 4. आणि शेवटी हजार स्थानचं उदाहरण. हजार स्थानी अंक आहे 9 आणि त्यामधून आपल्याला वजा करायचे 6. पहा, 9तून 6 वजा केले तर खाली राहतील 3. आपलं उत्तर येतंय 3425, म्हणजेच 9743 वजा 6318, उत्तर येते 3425. पुढचं उदाहरण आहे पहा, 7864 वजा 3479. हे उदाहरण आता आपण सोडवूया. मांडणी करूया. 7864 वजा 3479. एकक स्थानी आहेत 4, त्यातून 9 जाणार नाही. 4 खोडू, जशीच्या तसे वर लिहू आणि दशक 6 कडून उसना घेऊया. एकक स्थानी होतील 14 आणि दशक स्थानी राहतील 5. आता उदाहरण झालंय सोपं. 14 मधून 9 वजा करूया.
5 14 मधून 9 गेल्या वजा केल्यानंतर खाली राहतील 5. परत एकदा पहा, दशक स्थानी 5तून 7 जाणार नाही, म्हणजे परत उसना घेऊया शतकाकडून, तिथे होतील 15 आणि शतकाच्या जागी राहतील 7. आता 15तून आपल्याला 7 वजा करायचे. पहा, सोपं झालंय. 15तून 7 वजा केल्यानंतर खाली राहतील 8. आता सोपं उदाहरण, शतक स्थानी आहेत 7 आणि त्यातून वजा करायचे 4. 7तून 4 जातात, उसना घ्यायची गरज नाही. 7तून 4 गेले, खाली राहिलेत 3. आणि शेवटी हजार स्थानचा अंक आहे 7, त्यातून वजा करायचे 3. 5 7तून 3 गेलेत, खाली उत्तर येईल पहा 4. उत्तर आले आपलं 4385, म्हणजेच 7864 वजा 3479, उत्तर आलंय 4385. पुढचं उदाहरण पाहूया. 6435 वजा 2679. हे उदाहरण सोडवण्यासाठी आपल्याला अगोदर योग्य पद्धतीने रकाने तयार करून घ्यावे लागतील. रकाने तयार करून घेऊया. उदाहरणाची मांडणी 6435 वजा 2679. एकक स्थानी 5 आहेत, 9 जाणार नाही. 5 खोडूया, जसेच्या तसे वर लिहूया. दशक 3 कडून उसना घेऊया. एकक स्थानी होतील 15 आणि दशक स्थानी राहतील 2. आता एकक स्थानची वजाबाकी करून घेऊया. 15 मधून किती जायचे? 9. 15 मधून 9 गेल्यानंतर खाली राहतील 6. परत एकदा पहा, दशक स्थानी 2 आहे, 7 जाणार नाही, म्हणजे दशक स्थानी सुद्धा आपल्याला शतकाकडून उसना घ्यायला लागेल. आता दशक स्थानी उसना घेतल्यावर होतील 12 आणि शतक स्थानी राहतील 3. आता मात्र 12 मधून 7 जातील. 12 मधून 7 गेले, खाली राहिलेत पहा 5. आता शतक स्थानची वजाबाकी परत 3तून 6 जाणार नाही, म्हणजेच आपल्याला हजार स्थानाकडून सुद्धा काय घ्यायला लागेल? उसना. आता शतक स्थानी होतील 13, हजार स्थानी राहतील 5. मग 13 मधून आपल्याला 6 वजा करायचे. 5 13 मधून 6 वजा केले, खाली राहिलेत 7 आणि हजार स्थानी आहेत पहा 5 आणि त्यातून आपल्याला वजा करायचे आहेत 2. हजार स्थानच्या 5तून 2 गेल्यानंतर खाली राहतील 3. उत्तर येते आपलं 3756, म्हणजे 6435 वजा 2679, उत्तर आलंय 3756. धन्यवाद बालमित्रांनो, धन्यवाद.